म्हणतो, तुम्हाला कुत्रा म्हणतो का रे?
अरे भाऊ, मग म्हातारा म्हातारी म्हणेल मला, बाबुळखेडात जातो म्हणे, कोणला रडाला आणि त्याला काय आल्याशिवाय बोल नको म्हणे.
काय म्हणलेलं रे? बोललो का म्हणे?
हा, नाही रिकाम
म्हणला असं म्हणला असं. अरे तुला किती दिवसाचा पाहतो मी, तुला घरी पाहता नाही.
काय आलं?
तू कुठं आहे नेमकं? कुठं आजकाल कुठे?
अहो, हे काय माय घर दिवस आहे का?
मग रे
माय मोठ्या मोठ्या ठेकरात कुस्त्या चालू आहे.
कुस्त्या चालू आहे.
मग
वा वा वा. अरे भाऊ कुस्त्या चालू आहे.
मग
काल आपल्या गावामध्ये आखाडा होता, आखाडा होता आखाडा.
आकडा होता. हा बरोबर, आकडा कसा दिसन?
मला तो तिथं दिसला नाही. मग रे
तो मी रिंगणात असन ना,
अरे मी सुद्धा रिंगणात होतो, रिंगणात रिंगणात होतो मी.
रिंगणात होते. आहो मग मी तेव्हा गडी धरेल असन.
म्हणजे तो गडी धरला होता का?
मग
मग मला कम नाही दिसला रे.
कसा दिसन?
मग रे
गडी मा बोकंडे अस.
आयला जग मारला कुस्ती करतो का रे?
ते एक म्हणणं भाऊ, तुला काही माहितीये का?
नाही ना.
ते कसं आहे माहितीये का?
माझ्या वावर घ्या, मी त्याला वावर घ्यायला लावलो.
एखाद पाहुणा दारातून गेलं ते काय म्हणतं
वावर घ्यायला सांगा. काय?
हा
त्याला, काय माझ्या दारातून जायला नाक आहे.
वावर घ्यायला सांगा हातात.
नाक आहे,
हा हा, तसं मग आपलं भाऊ, आपण पाठ टेकून देतो पण नाक नाही टेकून देतो, वरच राहतो आपण.
नाकाचा शेंडा.
तुझ्याकडेच पोर आले म्हणून ना.
अरे तुला काय सांगायला पाहिजे?
काय झालं?
अरे रोज तू ड्युटीवर किती वाजता येतो?
आठ वाजता येतो, आठ वाजता.
आठ वाजता येतो.
हा,
आता किती वाजले?
यावं त्याचं सारखं मग.
आता दहा वाजले.
एक तास, दोन तास.
लेट झालो, लेट लेट झालो.
का लेट झाला रे?
अं, झालं जरा उशीर.
याला कारण विनाकारण म्हणजे राजकारण म्हणजे गजकरण म्हणजे आजच नाव नको नाही बाबा.
विनाकारण राजकारण, गजकरण, खाजा खाजी. काय झालं?
अरे दोन तास लेट झाला, का लेट झाला सांग पटकन.
अहो तुम्हाला काही माहिती आहे का?
हा
मला ड्युटीवर यायचं होतं.
हा
एक पाय घरात, एक पाय दारात.
म्हणजे एक पाय घरात आणि एक पाय मग रे
दारात. माझी बायको म्हणे आज ड्युटीला जायचं नाही म्हणे.
म्हणजे तुला बायको का?
मग तुला माहित नाही काय?
नाही ना.
इथं नाही माहित.
म्हणजे बायको म्हणे भाऊ ड्युटीला जायचं काय नाही जायचं रे?
जायचं नाही म्हणे आज. बायको म्हणे मै नऊ महिने नऊ दिवस पूर्ण भरले म्हणे, आज ड्युटीला जायचं नाही.
हा अरे बरोबर आहे. कोणता काय येईल कायचा नाही या देहाचा भरोसा. माणसाचे जीवन म्हणजे एक मातीचं मडकं असतं, कधी फुटन सांगते.
हा बरोबर. नाही,
बरोबर आहे. अशा वेळेला नेहमी घरी सांगायला.
घरीच थांबायला पाहिजे.
मग तू काय केलं रे?
मग मी पळत पळत स्टँडला गेलो.
म्हणजे पळत पळत स्टँडवर गेला, स्टँडवर गेला, रिक्षा आणली.
स्टँडवर गेलो, तिथून एक रिक्षा आणली. मग ती रिक्षा बायको टाकली.
मग रे ए!
का आलं?
अरे तू काही भांडण काय?
का आलं?
अरे रिक्षा बायको टाकली का बायको रिक्षा टाकली?
रिक्षा नाही, बायको रिक्षा टाकली, बायको रिक्षा, बायको रिक्षा टाकली.
बायको रिक्षा टाकली. मग मग रे
कोणी म्हणे या दवाखान्यात न्या, कोणी म्हणे त्या दवाखान्यात न्या. मग म्या मनामध्ये विचार केला, संभाजीनगरला सारात मोठा दवाखाना आहे, कशाला आला?
हा कोणत्या दवाखान्यात गेलं? कोणता दवाखाना आहे?
कशाला आला?
कशाला आला?
मग
अरे त्या दवाखान्याचं नाव आहे कासली बाला.
लोक तर म्हणे कशाला आला, मी म्हणलं दवाखान्यात आला.
मग काय म्हणला? दवाखान्यात आला.
मग मग दवाखान्यात नेलं, लगेच बायकोला ऍडमिट केलं.
मग रे हा म्हणजे बायकोला ऍडमिट केलं.
ऍडमिट केलं तिसऱ्या ताळात.
मग रे तिसऱ्या दवाखान्यात मग काय झालं रे?
मग मग काय लगेच डॉक्टर आले, तपासणी उपासणी झाली, लगे बायकोला गोळ्या दिल्या, तीन इंजेक्शन दिले आणि मला सफरचंद नारळाचं पाणी प्यायला दिलं.
बायकोला तीन इंजेक्शन दिले गोळ्या. हा याला अरे म्हणजे तुझी बायको दवाखान्यात नेली, तिला इंजेक्शन दिले, गोळ्या दिल्या आणि सफरचंद केळं तुला खायला दिले.
दवाखान्यात नेली, मला खायला दिलं.
अरे
अरे तिला भाऊ रक्त कमी होतं त्याच्यामुळे मला दिलं.
तुला म्हणजे तुमची शिल्लक आहे काय?
हा नाही तिला द्यायला पाहिजे होत आहे.
मग रे काय केलं?
अरे भाऊ डॉक्टरला लिहून दिले होते त्याच्यामुळे मग आपल्याकडे चिठ्ठी दिली होती असं म्हणून राहिलो मी तो.
असं म्हण ना मग तू.
हा मग काय मग डिलिव्हरी झाली बायको, मुलगा झाला मला मुलगा.
मग म्हणजे मुलगा झाला. वा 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 वा, आनंदाची गोष्ट आहे, मुलगा झाला. वा वा.
पाच दिवसाचा मुलगा बोलायला लागला महाराज माझा.
आता पाच दिवसाचा मुलगा बोलायला लागला.
मग
अरे ते आमचं किरण दादाच पोरग दोन वर्ष झालं अजून बोला ना, तो पाच दिवसात लगेच बोलायला लागलं.
अरे पाच दिवसात पोरगा बोलायला लागला, मग खडा खडा बोलला ते.
खडा खडा बोलला बोलला असं बोलला असं कलियुगी आहे की नाही?
मग मग त्याच्या मम्मी पाशी गेला तो.
काय म्हणलं रे? म्हणजे त्याची मम्मी कशी गेला.
मग त्याच्या मम्मीला म्हणला तो, मम्मी हे कोण, मम्मी हे कोण, मी तो बाप.
मग काय म्हणला? त्याच्या मम्मीला काय म्हणला? मम्मी हे कोण? मम्मी हे कोण? कोणाचा?
अहो त्या पोराला म्हणली त्याची आहे.
असं म्हणणं मग पटकन. म्हणजे पोरग पाच दिवस असतो बोलायला लागलं, मम्मीकडे गेलं, मम्मीला काय म्हणलं रे?
मग मम्मीकडे गेलं, मम्मी हे कोण, मी तो बाप.
मम्मी हे कोण? कोणाचा?
ते पोराचा पोराचा.
असं त्याला म्हणणं मग.
मग तुम्हाला म्हणून तर जम आहे का?
मग रे
मग सहाव्या दिवशी लगेच सुट्टी आली मला.
म्हणजे सहाव्या दिवशी सुट्टी आली, बायकून तू घरी आला.
सुट्टी आली, बायकोला घरी आणलं लगेच. मग बायको घरी आली, मग बायकोला म्हणलं चहा टाक, म्हणलं आपला चहा.
बरोबर आहे, आनंदाच्या गोष्टी तुम्ही चहा पेले.
चहा टाकला बायकोना मस्त.
वा वा, कपशी चहा घेतला,
कब्बशी चहा घेतला बायकोन मला लगेच चहा आणून दिला.
चहा आणून दिला. मग रे
तेवढ्यात पोरग खेळत खेळत माझ्याकडे आलं,
पोरग खेळत खेळत तुझ्याकडे आलं.
खेळत खेळत माझ्याकडे आलं आणि मी चहा प्यायच्या नादात पोरान दिली कपात उडी टाकून.
हा, चहाच्या कपात पोरानं
मग मग
टाकली असेल टाकली असेल.
पोरांना उडी टाकली भाऊ. मग काय विचारतो तू?
मग रे
मी म्हणलं पोराचं कान जळण, नाक जळण. मग मी एक मनामध्ये विचार केला,
बायको रडती, तू रडतो,
बायको रडत मी रडत, माझ्या डोळ्यालाच पाणी नाही हो.
पोरग काय आलं तू असं ते.
तसं नाही भाऊ.
मग रे
मग मी एक मनामध्ये विचार केला, पळत पळत लगेच फाटर गेलो, फाटर गेलो.
हा, म्हणजे नेवास फाटर गेला, फाट्यावर गेला.
तिथून एक सिंगल पीचची मोटर आणली, पाच पाचची सिंगल पीचची मोटर आणली, ती लगेच कपात सोडली.
हा हा, मोटर आणली कपात, चहाच्या कपात मोटर
मग मग चहा उपसायची होती ना,
सोडले असं सोडले असं. मग रे
त्या मोटरीना काहीच नाही झालं, काहीच नाही झालं, वरच आलं नाही.
म्हणजे मोटरीने सुद्धा पोरग वर आलंच नाही. मग काय केलं रे?
मग माझ्या खिशात पाच रुपये होते, पाच रुपये.
पाच रुपये. मग काय
हा मग मी लगेच पळत पळत नवरा तात्या दुकानात गेलो.
तात्या आले ते, तात्या तात्या दुकानात गेला.
ते आले तात्या दुकानात गेलो, तिथून एक पार्ले बिस्किटचा पुडा आणला,
मग रे म्हणजे बिस्किटचा पुडा
बुडून काढला का रे?
बिस्किटचा पुडा आणला.
पैसे दिले ते गुजरात आणला.
नाही नाही पैसे आपली उधारी का मी पाहुणा माणूस.
मग रे
त्याच्या दुकानात गेलो, तिथून एक बिस्किटचा पुडा आणला.
बिस्किटचा पुडा आणला, बिस्किट कपाट डुबीला.
ते बिस्किट कपाट डुबी ना आणि त्या बिस्किटला धरून पोरग वर आलं.
अरे बाबा.
म्हणजे याला मुलगा झाला, मुलगा बोलायला लागला, पळत पळत हे घरी आले, याच्या बायकोला चहा केला, कपशी चहा याला पोरांना चहाच्या कपात उडी मारली, तिने मोटर आणली, मोटरी ना उठसाने बिस्किट आणले, बिस्किटाला धरून पोरग वर काढलं.
पोरग वर आलं.
भाऊ हे तुला घडलं कधी रे?
हा हे तुम्हाला स्वप्नात
सपनातल्या गोष्टी सांगू का रे कस तरी तोंडाच्या, एवढा वेळ ते सपनासाठी सांगितलं तुला. हा नादी लागेल. काय सांगावं रे प्रधाना तुला,
मनाचा विचार महाराज.
आताच्या आता तू जावा राणी म्हाळसाच्या वाड्याला आणि राणी म्हाळसाला बोलून आण, बोलून आण पटकन.
वाड्याला बोलून आलो. बर बर लगेच जातो. जाऊ का?
जाय ना, जाय ना, अरे जाय ना.
जाऊ येऊ. बर लगेच जाऊ.
म्हणून महाराज देवाना विचार केला आणि राणी म्हाळसाच्या वाड्यावर त्या प्रधानाला पाठवलं महाराज.
हा
म्हणून त्या राणी म्हाळसाला आवाज येत आहे, हे राणी म्हाळसा ग म्हाळसा, तू आज आला तिकडं कोळसा बाई ग, आग इकडे ना म्हाळसा, अग मी आलो तुला दिसलो नाही,
बरं तुम्ही आले वय, मी पाहिलंच नाही तुम्हाला.
मग पाहिलं नाही. काय सांगावं राणी म्हाळसा तुला, तुला बाई रात्री बाराच्या टायमाला धनगराची बानू आली माझ्या स्वप्नाला.
हा हा बर, स्वप्नाला आली वय.
काय त्या बानूचं शुरूप, काय ती धनगराची बानू, काय ती धनगराची बानू, काय तिचं शुरूप, काय तिच्या तिच्या शुरूपाला बानू म्हाळसा मी मोहून गेलो.
हा बर, शिरू हा
अरे काय बानू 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 लावलं तो, ती बानू कोण आहे?
काय झालं रे?
तोंडाला बांधलं तशी.
अरे धनगराची बानू माझ्या स्वप्नाला आली आणि वेड लावून ती मला गेली प्रधाना.
अरे काय त्या बानूसला नादी लागला बेट्या, ती बानू सहा सहा महिने आंघोळ नाही करीत.
हा ए बाबा, इराच्या धनगरने आणत्या बरं का तुला, तसं नको म्हणू काही.
मला नाही माहित मग.
अरे बानू धनगराची आहे म्हाळसा, तू हा म्हणली तरी मी बानूकडे जाणार आणि नाही म्हणली तरी बानूकडे जाणार, जाणार.
जाणार तर जाणार, मी जाऊ देणार नाही.
जाऊ देणार नाही तुला काय यायचं
मला बी यायचंय. मग तुम्ही चालले मग मला बी यायचं.
प्रधाना?
हा काय
इकडे
एक कन्या ते
झालं?
एक काम कर, एक आनंदाची
हा
ते चॅप्टरच
बातमी, मी
काय झालं सांग.
विषय नाही त्याचा.
चलो तुला बहीण आणायला, मला बायको आणायला आणि म्हाळसाला सवत आणायला, सवत आणायला.
सवत आणायला होय. बर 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 देवा जाऊ नका तुम्ही, तिथं आहे ना.
का रे? कोण?
हो.
अरे ते काय बानूच शुरूप, काय ती धनगराची बानू, तिने आम्हाला वेड लावलं, मी तिच्या गावाला जाणार आणि तिला घेऊन येणार.
काय झालं? हा वेळ लावला, घेऊन येणार होय.
हा तुम्हाला जायचं?
ठीक आहे ठीक, तुम्हाला जायचं महाराज जा मग.
हा जा, तुला नाही यायचं का?
मग मी येऊ का?
हा प्रधान तुला यायचं,
चला मग मी यायचं मला.
पण माझं एक काम करावं लागेल तुला.
काय झालं?
म्हाळसा राणीला देवाची झगा पगडी लिंग भांडरी खडक घंटा सर्व हिसकून घेतलं आणि देवाला सांगितलं, देवा तुम्हाला जायचं तर असं जा, तुम्हाला मी झगा पगडी लिंग भांडरी खडक घंटा देणार नाही.
हा हा
आणि भंडारी नसल्यावर देवाचं काही चालत देवाचं काही चालत नाही.
नाही,
आणि मग देवाना विचार केला, प्रधान म्हणतो देवा मला सुद्धा तुमच्या संग यायचं, पण प्रधाना तुला माझ्या संग यायचं, तू आत्ताच्या आत्ता तुझ्या बहिणीकडे जाय आणि माझी जागा पगडी लिंग भांडरी खडग खंडा सर्व घेऊन ये, तरच तुला मी चंदनपूरला घेऊन जाईल.
हा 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 घेऊन ये वय. बर बर चालेल चालेल.
प्रधानाला विचार केला, निघाला म्हाळसाच्या वाड्याला, ना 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 रामा ए आ, देवा हे.
हा
आला राणीकडे वाड्याला, आवाज देतो मैनावतीला रे देवा हे.
फोन चार्जिंग लावायला जावं लागलं. व्हिडिओ काढ, व्हिडिओ चालू. हे व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ काढ.
ओ लागी जिग जिग जी.
आता लावायला जावं लागलं.
प्रधानाने विचार केला आणि राणी म्हाळसाला विचारित आहे, म्हाळसा
हा
म्हाळसा राणी
मी आणतो, मी आणतो तो फोन
हा
माझ्या खूप पोटात दुखत ग,
योच आहे ना.
पोटात दुखत.
फार माझ्या पोटात दुखत म्हाळसा, का काय करू ग?
एक काम कर, मी आहे ना एवढं घागर भरून आणते, तू जाय तुझ्या दादूच्या देवाऱ्यात जाय आणि तिथून भांडरीतून भांडऱ्या घेईन खाय, तुला फरक पडत.
हा हा अगं काय सांगू ग राणी म्हाळसा तुला, माझा आशा पोट राहत नाही.
हा हा
तू एक काम कर, कारागंगावर जाय आणि मला पाणी वटीत घेऊन ये, तोवर माझं पोट राहील, त्याशिवाय राहणार नाही.
हा पाणी घेऊन येऊ.
पाणी घेऊन ये.
बर बर काय हरकत नाही.
त्या टायमाला म्हाळसाला मनामध्ये विचार केला महाराज, म्हाळसा पाणी आणायला गेली आणि हेगडी प्रधानाला धाव साधला, देवाची जागा पगडी लिंग भांडरी कडे घंटा हिसकून घेतला आणि देवाकडे आला.
हा हा.
देवा चला प्रधाना,
हा मोठा प्रधान आला आता, मोठा. बोला देवा.
प्रधाना तू सगळं सामान माझं घेऊन आला, सगळं आणलं तुला, सगळं आणलं, सगळं आणलं ना.
हा सारं सामान आणलं देवा तुमचं, सारं आणलं, धागा आणली, पगडी आणली, भंडारी सुद्धा आणली. हा काय करू?
आता एक काम कर, आपल्याला जायचं, तुला यायचं, पण
आपल्याला जायचं ना मग
क्रॉस मार, क्रॉस.
एक काम कर, आपला घोडा कुठे?
काय?
घोडा घोडा कुठे?
घोडा घोडा
घोड्याशिवाय मी पुढे जात नाही. प्रधाना माझा शुभ्र घोडा घेऊन ये.
घोडा आणला ना
घोडा
घोडा आणला,
मग घोडा.
घोडा आणला का
शेपटी बसली हो त्याला.
प्रधाना?
काय हो?
ह्यो घोडा आहे ना?
यो घोडा आहे सावळा जिमीत.
आता मी या घोड्यावर स्वार होणार आणि चंदनपूरच्या दिशेला जाणार.
घोडा लात मारीन बरं का. आओ आओ.
आज तळते
आओ.
काय वाटलं घोड्या.
देवा घोड्यावर बसा.
घोड्यावर बसू?
बसा. अरे बापा.
बसू का? बसू का?
हा.
आठ.
हो हो.
देवा.
झेंदळण ते झेंदळण.
बोल मारीन बरं का.
प्रधाना, अरे मी बसलो आता.
हा. देवा मला.
पाहिजे.
तू इथं बैस ना. थांब एक एक मिनिट आहे, एक मिनिट आहे.
बाबा हो.
थांब, मी घोड्याला विचारतो. घोड्या, घोडा बोलतो काय?
लगाम धरा लगाम.
लगाम धरू का? अरे बरं नाही. दे ना, दे ना.
देवा.
हा.
खाली बसा. मी ना एक काम करतो, मीच बसतो.
बैस बैस ना. प्रधाना बोल काढ मला.
अरे बापरे. अरे.
घोडा बोल करून राहिला.
म्हणून देव त्या बाणूच्या गावाला चालले. नारद स्वामींना म्हाळसाबाईला कळ लावली आणि देव बाणूच्या गावाला चालले.
कळलं.
पण कसे?
कशी बरं?
म्हाळसाबाईला लावली नारदाना कळ.